नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता. चला आज काय बनवायचं? आज हे पहा, इथं कढईत पाणी घेतलेलं आहे. ना पालक ना बटाटा, कोणतीही पानं नाही आहे, नाही नागिनीची पानं. मग ओळखा पाहू ही पानं कशाची. आता याचं नाव तर मी तुम्हाला सांगणार आहे, पण नंतर. पानं अगदी स्वच्छ पद्धतीने ही धुवून घ्यायच्यात बरं का. आता ज्याला माहिती असेल त्याने तर ओळखली असेल ही पानं. अगदी त्या वेलावर आहे ना असा खकाना पानानं बसतो ना, मग ती पानं अगदी स्वच्छ पद्ध एकदम स्वच्छ अशी धुवून काढायची एक एक पान. पाहू शकता तुम्ही, म्हणजे पूर्ण त्याचा खकाना असा निघून जातो. सगळी पानं अगदी मस्त अशी धुवून घेतलेली पाहू शकता इथं. आणि इथं घेतलं आहे बेसन पीठ. बेसन पीठ हे तुम्ही तुमच्या अंदाजे घेऊ शकता. एक वाटीचं माप आहे तेवढंच घेतलेलं आहे, पाहू शकता मी. आता त्याच्यात आपण टाकणार आहे लसूण, जिरं आणि मिरच्या हे वाटलेलं ह्या बेसन पिठात टाकणार आहे. अगदी तुम्ही ओळखलंच असन की काय करणार आहे. अगदी तुम्ही अशी रेसिपी कधी केली का नाही सांगता येत नाही, पण पहा अगदी अप्रतिम अशी ही आपण बनवणार आहे याच्यापासनं भजी. अगदी कुरकुरीत अशी भजी होतात आणि अगदी पानाची डिझाईन त्याच्यावर मस्त अशी दिसते. इथं ओवा टाकला आहे बघा, ओवासुद्धा अगदी हातावर चोळून घेऊन टाकला आहे. आता आपल्याला टाकायचे त्याच्यात मीठ, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचे. हे बघा, चवीपुरतं मीठ तर टाकून घेतले मैत्रिणींनो. पहा आता पुढे काय करायचे. अगदी आपल्या ताटाची शोभा वाढवणारी ही भजी होणार आहे बरं का. थोडीशी हळद टाकायची आणि थोडीशी धना पावडर, पाहू शकता तुम्ही. आता आपल्याला करायचं आहे ते मिक्स बरं का. तरी अजूनही एक गोष्ट त्याच्यात टाकायची आहे, पाहू शकता मैत्रिणी तुम्ही. आणि मैत्रिणी तुम्हाला जर हा व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक एक सबस्क्राईब करा. अगदी तोंडाला चव येणाऱ्या जोगी ही भजी होणार आहे. पहा अगदी कुरकुरीत अशी वाजणारी भजी. इथं मी गरम तेल दोन चमचे टाकते. हा छोटा चमचा आहे, नाही सोडा घालणार नाही काही. आणि आता अगदी मस्त असं पीठ आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे बरं का. अप्रतिम अशी ही भजी होणार आहे मैत्रिणी, पाहू शकता तुम्ही, खूपच छान आणि खूप टेस्टी.
आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा तरच तुम्हाला समजेल. आणि पानाचं नाव बी मी सांगणार आहे तुम्हाला. अगदी व्यवस्थित आपण बटाटा भजीला कसं पीठ करतो त्या पद्धतीने करायचे. आणि आता इथं कोथिंबीर टाकून घेतली बघा, तीसुद्धा मी मिक्स करणार आहे. हे बघा अशा पद्धतीने मिक्स केले, आपलं पीठ तयार झालेलं आहे. चला आता पानं तर मी घेतलेली आहे ती. पानांमधलं पूर्ण पाणी काढायचं बरं का, नाहीतर उडतं अंगावर. तेलही आपले तापत आले. चला आता आपण आहे ना त्याच्यात मस्त अशी भजी आपण सोडून देऊया. पहा, आणि खरंच खूप छान भजी होतात आणि तळायला बी टाईम लागत नाही, खूप झटकनी होतात आणि अगदीच कुरकुरीत अशी होतात बरं का. अगदी पापडासारखाच आवाज येणार त्याचा, एवढी सुंदर होतात. आता दुसरं बी टाकलं आहे पण ते जरा साईडला चिकटलं, कारण की त्याच्यात खरं म्हणजे एक एकच पान बसतंय, डबल पान टाकायची गरज नाही. पण मी टाकलं तर आता दोन दोनच पानं टाकणार आहे. पहा रंग बी किती छान आलाय. आणि पहा पाठीमागून बी इतका सुंदर आकार दिसतो त्याचा पानांचा, खूपच छान दिसतो मैत्रिणींनो. बघा आता आपली भजी ही झालेलीच आहे. अगदी भजी जर झाली ना ते पानाची की ऑटोमॅटिक उकळी यायची बी बंद होते, की समजायचं भजी तयार झाली आपली. हे बघा, पहा बरं किती सुंदर मैत्रिणी झालेत भजी. पहा ते पान किती सुंदर दिसतंय. मग ह्या पानाचं नाव आहे मायाळू पान. मायाळूचं पान हे खूप छान भजी होतात मैत्रिणी, एकदा नक्कीच करून बघा. तुमच्या दारापुढे वेल असला तर. बाय.